नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सर्वजण खूप भडकलेले असतात. आता सर्वजण बोलतात की बाहेरून खूप लोक जमा झाले आहेत. ते म्हणतात की लग्न लावून घ्या, ही गेली तर जाऊ द्या, परंतु दुसरी मुलगी जी आहे तिच्याबरोबर लग्न लावा ना, असं लोक म्हणतात. असं एकमेकांशी हे बोलत असतात. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की अहो, मिळेल त्या मुलीबरोबर कसं मी बोल्यावर चढून लग्न लावू, माझ्या आईच्या डोक्याला जखम झाली आहे. हे बघा आई बाबा, तुम्ही एक काम करा, जीवाला कॉल करा, आपण लगेच डायरेक्टली मुंबईला जाऊयात. तर विक्रमदादा बोलतात की अरे दादा, असं काय करतोस? तर पार्थ बोलतो की नंदिनीला कुठे शोधायचं, काय शोधायचं मला चांगलंच माहीत आहे. असं पण इकडे पार्थ आपल्या बाबांना बोलतो. तेवढ्यामध्ये भावकीतली लोक तिथे येतात. ते बोलतात की एक पाऊल जरी तू इथून बाहेर पडला ना तर बघ मग आम्ही पण काय आहे ते तुला दाखवतो. असे हे भावकीतली लोक आता आपल्या पार्थला धमकावतात. आमच्या गावामध्ये एकदा वऱ्हाडा पुन्हा आलं तर मागं जात नाही पुन्हा ते लग्न लावल्याशिवाय, असं पण हे भावकीतले लोक पार्थला जेव्हा बोलतात तेव्हा आता पार्थ लगेच बोलतो की अख्ख्या गावाच्या नाकावर टिचून आम्ही इथून चाललेलो आहे, हिंमत जर असेल तर हात लावून दाखव, बघतोस तुझ्याकडे. असं पण इकडे पार्थ आता ह्या भावकीतील एका व्यक्तीला बोलतो. तो बोलतो की गाडी सकट जाळून टाकेल मी. तर आता पार्थ खूप भडकतो. पार्थ बोलतो की हिंमत असेल तर हात लावून दाखव ना. तर दुसरा एक लगेच बोलतो की अरे हिंमत काय करतो हिंमत, तुझ्या आईचं डोकं फोडलंय आम्ही, काय विसरलास का? असं पण आता ह्या दुसरा एक व्यक्ती आपल्या पार्थला बोलतो. आता पार्थ खूप भडकतो मित्रांनो. पार्थ आपल्या हाताची घट्ट मूठ आवळतो आणि ह्या जे काही दोन माणसे खूप काही पार्थला बोलत असतात ना, ह्या भावकीतल्या लोकांना हा पार्थ इतका काही मारतो, इतका काही मारतो. त्यानंतर इकडे पार्थ आणि ह्या भावकीतील लोकांची जी काही मारामारी सुरू झालेली असते ती सोडवतात. विक्रम दादा ह्या भावकीतील लोकांसमोर हात जोडतात आणि बोलतात की अहो, हे चांगलं कार्य आहे, तुम्ही अशी हाणामारी कशासाठी करताय? अहो असं करू नका, तुम्हाला पाहुणे कळतात का? असं पण विक्रमदादा सर्वांना सांगत असतात. तेवढ्यामध्ये भावकीतली मुलं जी आहेत ती बोलतात की हे बघा, तुम्हाला गावची पोरगी देऊ आम्ही, परंतु खणा नारळा सगट देऊ, परंतु तुम्हाला ह्याच लग्न गावामध्ये लावावं लागणार आहे, असं पण इकडे ही माणसं बोलतात. तर वसुआत्या लगेच बोलते की अहो, कुठल्याही मुलीच्या गळ्यामध्ये हार घालावा अशी आमच्या मुलाची इच्छा नाही आहे, आम्ही काय एवढे परके पण नाही आहेत, कळलं का तुम्हाला? त्याच्या तोला मोलाच्या हजारो मुली शहरामध्ये आहे आणि तुमच्या गावातल्याच मुलीच्या गळ्यामध्ये हार घालावा हे कशावरून बोलताय तुम्ही? असंही वसुआत्या सर्वांसमोर येते आणि या भावकीतल्या लोकांना बोलत असते. तर ती माणसं बोलतात की नाही नाही, इथं गावामध्ये लग्न झालं पाहिजे. तुम्ही काय बोलल्या?
की शहरामधील मुली आहेत, अहो शेकडो मुली आहेत आमच्या गावामध्ये सुद्धा, तुमच्या कोणी ओळखीची आहे का? तर इकडे वसुआत्या बोलते की हो आहे ना, आहे ना माझ्या ओळखीची मुलगी, त्याला समजून घेणारी, त्याच्यावर खूप प्रेम करणारी, त्याच्या तोला मुलाची एक मुलगी इथेच आहे, कळलं का तुम्हाला? असंही वसुआत्या सर्वांसमोर बोलते. आपली रम्या आहे ना विक्रमदादा इथे, असं पण ही वसुआत्या ह्या विक्रमदादाला बोलते. तेवढ्यामध्ये मधू खूप खुश होते. तर वसू बोलते की खरं पण पार्थ आणि नंदिनीचं जेव्हा लग्न ठरलं होतं ना त्यावेळेसच मला वाटलं होतं माझ्या रम्याचंच लग्न व्हावं. अरे बघ परिस्थिती काय ओढून आली आहे विक्रमदादा, ही नंदिनी लग्न मंडपामधून पळून गेलेली आहे आणि गाववालेसुद्धा ऐकायला तयार नाही येते. लग्न केल्याशिवाय आपल्या गावातून बाहेर जाऊन देणार नाही हे गाववाले लोक. आता हीच खूप मोठं एक चक्रव्यूह आलेलं आहे. देशमुखांची अब्रू जर वाचवायची असेल तर विक्रम, मला असं वाटतं की रम्याला कन्व्हिन्स करणं खूप गरजेचं आहे आपल्या पार्थशी लग्न करण्यासाठी, असंही वसुआत्या विक्रम दादाला सांगते. जवळ मालिनीताई उभे असतात. तेवढ्यामध्ये मधू तर खूप खुश होते. तर इकडे वसू बोलते की मी रम्याला कन्व्हिन्स करते तिने पार्थशी लग्न करावं म्हणून. तर मालिनी बोलते की अहो ताई तुम्ही असं काय बोलता, पार्थचं जर लग्न करायचं मनच नाही रम्याशी तर कसं लग्न जबरदस्तीने लावून द्यायचं त्यांचं. त्यावेळेस इकडे आता ही आत्या लगेच बोलते की अहो गाववाले काठ्या घेऊन उभे आहेत, तुम्ही असं काय करता, तुम्ही थोडा विचार करा ना, असे पण इकडे ही आत्या ही सर्वांसमोर बोलते. वसुआत्याचा हा जो काही निर्णय असतो तो गाववाल्यांना सुद्धा आवडतो. तो बोलतात की खरोखर उत्तम निर्णय आहे, मुलगी आहे तिला बोलून घ्या आणि हे लग्न लावून घ्या, तुमचा लग्नाचा जो काही सोहळा पार पडल्याशिवाय आम्ही तुम्हाला इथून गावाच्या बाहेर जाऊन देणार नाही, असंही गाववाले जेव्हा विक्रमदादांना बोलतात त्यावेळेस विक्रमदादा आता ह्या गाववाल्यांकडे बघतात. त्यावेळेस मालिनी पण खूप टेन्शनमध्ये येते. आता हे गाववाले तिथून निघून जातात असं पण आता सर्वजण एकमेकाकडे बघतात. वसू पुन्हा विक्रमदादाकडे बघते. वसू आत्या बोलते की विक्रमदादा काय करतो मग, पटतं ना तुला माझं? तेवढ्यामध्ये आता विक्रमसुद्धा बोलतो की हो मला म्हणणं पटतंय, कारण कुठल्याही मुलीच्या गळ्यामध्ये हार घालून जर पार्थची सुटका होत असेल तर घरातल्या मुलीला काय प्रॉब्लेम आहे, असं पण विक्रम आता या आपल्या वसू आत्याला बोलतो. परंतु मालिनीचं मत नसतं की पार्थ आणि ह्या रम्याचं लग्न व्हावं म्हणून. मालिनीताई रडत असतात. मालिनीताई बोलतात की माझ्या मुलाला काय काय संकटांना तोंड द्यावं लागणार आहे कुणास ठाऊक, असं म्हणत आता त्या रडतच खाली बसतात. आता इकडे ही वसू आत्या आणि मधू ह्या तर दोघी इतक्या काही खुश होतात. त्यानंतर विक्रमदादा आता या मालिनीला आपल्याजवळ घेतात आणि दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडून खूपच रडत असतात. दुसरीकडे आता आपला जीवा जो असतो जीवा या रोडने चाललेला असतो आणि समोरून आता या सँडीची गाडी येत असते. त्यावेळेस जीवा आता आपल्या हातामधील घड्याळामध्ये बघतो आणि बोलतो की आता ह्या लग्नाला खूपच वेळ होणार आहे, ट्रॅफिक लागलंय, मध्येच खूपच प्रॉब्लेम झालेत, आता काय करावं, कुठे जावं हा प्रश्न जीवाला पडलेला असतो. दादा खूप टेन्शनमध्ये आला असेल तिकडे, तो बोलला असेल की जीवा गेला की नाही अजून, काय करू मी, असं पण इकडे आता हा जीवा आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता समोरून एक खूप फास्ट गाडी येत असताना आपल्या जीवाला दिसते. ती पूर्ण गाडी या जीवाच्या गाडीवरती येत असते. आता हा जीवा ब्रेक दाबतो आणि हा सँडीसुद्धा ब्रेक दाबतो. तेवढ्यामध्ये जीवा खूप भडकतो. जीवा गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो की काय रे, गाडी कुठे अशी चालवतात का? तेवढ्यामध्ये आता नंदिनी जी गाडीमध्ये बसलेली असते, नंदिनीला जीवा दिसतो. नंदिनी खूप खुश होते. नंदिनी लगेच बोलते की जीवा, आणि त्याच वेळेस इकडे हा दीपक जो असतो तो ह्या आपल्या नंदिनीला अडवत असतो. तिचं तोंड बांधलेलं असतं रुमालाने. आता इकडे ही नंदिनी खूप आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यामध्ये सँडी गाडीच्या खाली उतरतो. तर सँडी हात जोडतो. सँडी लगेच बोलतो की तुला कळतं का, अरे गाडी अंगावर घालतोय माणसाच्या. तर सँडी बोलतो की मला माफ करा, चुकलो मी. आता इकडे ह्या दीपकने आपल्या नंदिनीचं तोंड बांधून टाकलेलं असतं, तिला आरडाओरडा करून देत नसतो. तरी पण नंदिनी खूप काही आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता आरडाओरडा करण्याच्या ह्याच्यामध्ये तिचा चेहरा बांधल्यामुळे काही आवाज जीवाला एवढा जात नसतो. हा सँडी बोलतो की अहो गाडीत पेशंट आहे त्यामुळे मी घाईत होतो, बाकी काही नाही. तर जीवा बोलतो की पटकन गाडी काढ, चल पटकन, असं म्हणत आता इकडे हा जीवा जो असतो तो पुन्हा गाडीमध्ये जाऊन बसतो. आणि इकडे ही नंदिनी जी असते, नंदिनी खूप आरडाओरडा करत असते, परंतु दीपक कसला काय, दीपक त्या नंदिनीचं तोंड असं घट्ट बांधून ठेवतो. त्यावेळेस इकडे आता हा सँडी जो असतो तो गाडी साईडला घेतो आणि तो गाडी साईडला घेऊन आता ह्या आपल्या जीवाच्या गाडीजवळून गाडी घेऊन जात असतो. आता इकडे ही नंदिनी खूप भडकते. नंदिनी ह्या दीपकला जोरात लोटून देते आणि जीवा थांब, जीवा थांब असं आपल्या त्या गाडीच्या काचेवर हात मारून म्हणत असते. परंतु आता मित्रांनो तेवढ्यामध्ये आता जीवाला नंदिनी दिसते. जीवाला जेव्हा नंदिनी दिसते तर आता जीवा थोडासा विचार करू लागतो की ही तर नंदिनी नव्हती ना. जीवा थोडासा टेन्शनमध्ये तो बोलतो की नाही नाही, ही नंदिनीच आहे. आता हा जीवा पुन्हा गाडी रिव्हर्स घेतो आणि ह्या सँडीच्या गाडीमागे गाडी पुन्हा रिटर्न नेतो. आणि त्याच वेळेस आता जीवाला नक्की कळतं की ही नंदिनीच त्या गाडीमध्ये आहे. आणि इकडे आता दीपक पुन्हा ह्या नंदिनीचं तोंड दाबू लागतो. आता ह्या जीवाने नंदिनीच्या गाडीचा पाठलाग सुरू केलेला असतो, परंतु सँडीने गाडी खूप फास्ट काढलेली असते. त्यानंतर दीपक आता ह्या नंदिनीला गाडीमध्ये पूर्ण दाबून टाकत असतो, परंतु नंदिनी पाठीमागून बघते तर जीवाची गाडी आलेली नंदिनीला दिसते. आता हा सँडी इतकी काही गाडी फास्ट काढतो, त्यावेळेस आता जीवाने सुद्धा तितकीच गाडी फास्ट ह्या सँडीच्या गाडीमागे गाडी काढलेली असते. दुसरीकडे वसुआत्या ही रम्याला शोधत असते आणि रम्या तू कुठे गेली, रम्या तू कुठे गेली असं म्हणत असते. आता आत्या बोलतात की थांबा, मी आता रम्याला कॉलच करते. तर रम्या नेमकं कुठे गेली? त्यावेळेस इकडे रम्याचे व्हॉइस मेसेज ह्या रम्याचे या वसू आत्याच्या मोबाईलवरती आलेले असतात. आई अगं माझं पारशी लग्न होत नाही आहे, मला फक्त तू लग्न होतंय असं दाखवलंय, तुला मामाचं जास्त घेणं देणं आहे, त्यामुळे मला नाही पारशी लग्न करून दिलं ना, मी नाही आता लग्न मंडपामध्ये. आता तुला जर करायचं होतं तर तू मला सांगायचं होतं, तू आई नावाला कलंक आहेस आई, असं खूप काही ह्या रम्याने व्हॉइस मेसेज ह्या आत्याला पाठवलेले असतात. तर वसू आत्या खूप भडकते. वसू आत्या बोलते की थांब, हिला फोनच लावते, मूर्ख मुलगी एक नंबरची, असं म्हणत आत्या ह्या रम्याला कॉल करते. आता रम्या काही कॉल उचलायला तयार नसते. वसू आत्या बोलते की अगं रम्या तुझ्यासाठी खूप चालून संधी आलेली आहे. तर आता इकडे आत्या बोलते की अगं बाई हिचा फोन तर बंद आहे, आता काय करू मी, असं म्हणत आत्या खूप टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यात तिथे विक्रमदादा येतात. विक्रम बोलतात की अगं वसुताई कुठे आहे रम्या? तर इकडे आता वसूला विक्रम दादाला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. ही आत्या खूप टेन्शनमध्ये येते. विक्रम लगेच बोलतात की हे बघ आत्या, मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु माझ्या पार्थचं तुझ्या रमेशीच लग्न लावू दे, शेवटी बहीण म्हणून तूच माझ्या पाठीशी उभी राहिली ग ताई, असंही आता विक्रम दादा ह्या वसू आत्याला बोलतात. तर वसू आत्या खूपच खुश होते, परंतु एकीकडे रम्या गायब असते, ते टेन्शन वसूच्या डोक्यामध्ये असतं. आत्या काहीच बोलायला तयार नसते. विक्रमदादा बोलतात की काय ग तू का काही बोलत नाही? परंतु आता इकडे रम्या गायब झाली हे कसं सांगणार, कुठल्या तोंडाने सांगणार आता ही आत्या पण ह्या विक्रमदादांना. इकडे आता जे काही आपले भोसले पाहुणे तिथे आलेले असतात, ही आतमध्ये बसलेले असतात. दौलत मामा ह्या शारदाला बोलतात की अगं तुझ्या पोरीने पूर्ण इज्जत चव्हाट्यावर आणली आहे, आता काय करावं, खूप नंदिनीने नाचक्की केली ग, असं पण दौलत मामा इकडे शारदाला बोलत असतात. इकडे जे काही भोसले बसलेले असतात, अनिरुद्ध तो समोर थोडासा विचार करत असतो. इकडे धनंजय सुद्धा थोडे टेन्शनमध्ये असतात. आरोशी आणि काव्याजवळ उभे असतात. दौलत मामा बोलतात की ह्या लग्नामध्ये माझे व्याईसुद्धा आलेले आहे, आमची काय नाचक्की झाली, क्षमा करा तुम्ही मला, मी हात जोडते तुमच्यासमोर. आता तुमच्याबरोबर आमचं नाव जोडलं गेलेलं आहे, पूर्ण वाटोळं झालं. तेवढ्यामध्ये अनिरुद्ध बोलतो की शांत राहा, शांत राहा, मी काहीतरी निर्णय घेतो. अहो शहरातली माणसं आहेत ही, आपल्यासारखी बंधनं नसतात या शहरातल्या माणसांवर. आपल्याकडे मुलींना संस्कार देतात तर यांच्याकडे सवलती देतात. मुली कशा जरी वागल्या तरी छान छान असतं या सिटीमध्ये. कुणाबरोबर फिरायला जा, कुठलेही कपडे घाला तरी छान छान असतं या सिटीमध्ये मुलींचं, म्हणून अशी घाण होऊन बसते, असं पण इकडे अनिरुद्ध सर्वांसमोर बोलतात. धनंजय आणि शारदा एकमेकांकडे बघतात, मामी पण जवळ उभे असतात. तर अनिरुद्ध बोलतो की हे बघा, तुम्ही अजिबात मनाला लावून घेऊ नका, हे असंच असतं. तर दौलत मामा बोलतात की माझी मुलगी नाही अशी, माझी खात्री आहे. तर अनिरुद्ध लगेच बोलतो की अहो यांना पण खात्री होतीच ना शेवटी यांच्या मुलीची, काय होऊन बसलं मग.
तुमची तर इज्जत गेलेली आहे, त्याबरोबर ज्याच्यासोबत ह्या मुलीचं लग्न ठरलं होतं त्या मुलाची सुद्धा इज्जत गेलेली आहे. लोकांना असं वाटतं की लग्न मोडलं की मुलीला त्रास होतो, परंतु आमच्या गावच्या बाजूला एक विलास शेंबेकर नावाचा माणूस आहे, त्याची मुलगीसुद्धा अशीच पळून गेली हो. काय सांगणार, 6 वर्ष तो मुलगी शोधत राहिला, शेवटी दुसरी सोयरीक त्याला मिळाली नाही, अजूनही लग्न झालं नाही त्याचं. बघा काय करावं, लोकांना काय वाटतं त्याच्यामध्येच काहीतरी दोष आहे असं पण इकडे अनिरुद्ध सर्वांना सांगतो. टाळी कधीच एका हाताने वाजत नसते असे अनिरुद्ध शारदा आणि धनंजयकडे बघत बोलतात. धनंजय या अनिरुद्धला बोलतात की अहो आम्हाला जाऊ द्या ना आमच्या सिटीमध्ये. तर आता अनिरुद्ध बोलतो की मग आमचं काय, ह्या गावामध्ये एक लग्न मोडलं त्याचं काय, ह्या गावातून एक मुलगी पळून गेली, ह्या गावामध्ये वरात जर पुन्हा रिटर्न गेली आणि हे जर आजूबाजूच्या 12 गावामध्ये जर समजलं ना तर त्यावेळेला आमची परिस्थितीसुद्धा अगदी त्या विलास शेंबेसारख्या व्यक्तीसारखी होईल हो, तुम्ही का समजावून घेत नाही असं पण आता अनिरुद्ध या आपल्या शारदा ताईला आणि धनंजयला बोलत असतात. अहो ह्या गावातल्या पोरींना नांदवायला सुद्धा नेणार नाही आणि ह्या मुलांना मुलीसुद्धा मिळणार नाही इथे गावामध्ये. दौलत मी तुला कळतं का रे काय बोलतो ते, कसं समजत नाही रे दौलत तुला, असं अनिरुद्ध खूप भडकत बोलतो. शारदाची बोलती बंद झालेली असते. इकडे मालिनीताई रडत असतात. मधुताई मालिनीताईला समजावत असते. मधु बोलते की अहो रडू नका ताई, शेवटी आपली रम्याच पार्थसाठी योग्य आहे. बघा तुम्ही किती चांगलं घडून आलेलं आहे, अगदी सर्व वातावरण शांत होणार आहे. तेवढ्यामध्ये विक्रम आतमध्ये येतात. विक्रमदादा बोलतात की नाही होणार शांत. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की काय झालं, तर विक्रमदादा बोलतात की अहो रम्या पण गायब आहे, रम्या किती वेळची गायब आहे, आत्या खूप वेळची शोधते तिला, असं विक्रमदादा या मालिनीला सांगते. तर मधुताई तेवढ्यात बोलते की आता काय करायचं, रम्या पण गायब झाली आहे. सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. आजी बोलतात की हे शहरातली लोक जी आहे ना ती कधीच कुणाला मानत नाही. शेवटी सावित्री माईंनी जे काही शब्द दिलेले होते तेच खरे ठरले. इकडे अनिरुद्ध बोलतो की सोयरीक तर जुळणारच आहे, परंतु लग्न जे आहे जी काही मोहिते देसाईंची सोयरीक जुळलेली आहे ती तर मोडणार नाही आहे. त्या मुलीला बहिणी असतील ना, तर दौलत मामा बोलतात की हो आहे ना, 2 आहे ते काव्या आणि आरुषी. तर आता इकडे अनिरुद्ध लगेच बोलतो की हो काव्या, काव्याचं लग्न पार्थशी लावून द्या तुम्ही आणि हा लग्न सोहळा पार पाडून घ्या, असं अनिरुद्ध आता सर्वांसमोर निर्णय सांगतो. शारदा व धनंजय एकमेकांकडे बघत राहतात. तर अनिरुद्ध लगेच पुन्हा बोलतो की मोहिते आणि देसाईंची जी काही सोयरीक जुळेल असे जेव्हा सावित्रीबाई बोलल्या होत्या ना, त्याचा अर्थ हा आहे तुमच्या मोठ्या मुलीची जागा जी आहे ती मधली मुलगी घेणार आहे काव्या, असं पण इकडे धनंजयला हे अनिरुद्ध आपला निर्णय सांगतात. शारदा आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते.
शारदा खूप रडत असते. शारदा बोलते की काय करावं, एका मुलीच्या जागेवर दुसरी मुलगी, मग आता डोकं बंद पडलं असं शारदाही बोलत असते. तेवढ्यात आता अनिरुद्ध बोलतो की आमचा इथे खूप मोठा मतदारसंघ आहे, आमच्या शब्दाला खूप मान आहे, आमच्या शब्दाला जर तुम्ही मान नाही दिला ना तर इथे गाव पेटायला अजिबात टाईम लागणार नाही. बघा मग काय करायचं तो निर्णय तुम्ही घेऊन टाका, मग आम्ही सुद्धा काही करू शकत नाही असं अनिरुद्ध जेव्हा या शारदा आणि धनंजयला सांगतात त्यावेळेस इकडे आता शारदा खूप रडत असते. आजीच्या डोळ्यातून सुद्धा पाणी वाहत असतं. आता इकडे काय निर्णय द्यावा आणि काय नाही हा धनंजयला काही समजत नसतं. तेवढ्यामध्ये शारदाला थोडीशी चक्कर येते. धनंजय या शारदाला थोडंसं सावरतात. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की विक्रमदादा खूप रडत असतात. विक्रमदादा ह्या आपल्या पार्थला बोलतात की माझी शेवटची इच्छा अशी आहे की तू माझ्या शब्दाला मान दे बाळा, कर काव्याशी लग्न. तर विक्रम बोलतो की अहो बाबा तुम्ही काय करता, मी कसं काव्याशी लग्न करू, माझं नंदिनीवरच प्रेम आहे, नंदिनीच मला आवडते. परंतु आता विक्रमदादा खूप रडत असतात. विक्रमदादा बोलतात की आज गावकऱ्यांसमोर तुला हे माझं ऐकावंच लागणार, शेवटची माझी एवढीच इच्छा आहे, एवढीच प्लीज ऐक असं म्हणत विक्रमदादा ह्या पार्थसमोर हात जोडून रिक्वेस्ट करत असतात. मालिनीताई खूप रडत असते. तर आता मित्रांनो, आता हा आपला जो पार्थ आहे तो नेमकं काय निर्णय घेणार, तो काव्याशी लग्न करणार का आणि तोपर्यंत आपला जीवा जो आहे, जीवा ह्या नंदिनीला घेऊन लग्न मंडपामध्ये वेळेवर पोहोचणार का, हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.